लिहिलंय मी त्यांच्याबद्दल येताना. त्रिशरणाच्या टप्प्यावर धन्य आतो तुम्ही दादा, त्रिशरणाच्या टप्प्यावर धन्य आतो तुम्ही दादा. अहो सर्व संपुनी भक्त राहते तुमचेच हो नाते दादा. या किविलवाण्या प्रकाश दादाची, सोनाली ताईची आणि विकास दादांची तुमच्या वाचूनच वाट वळते. पण खरी बापाची माया ज्याला बाप नाही ना हो त्यालाच कळते. असं म्हटलं गेलंय दादा. बेटा गुंडा हो या अगर मवाली, बाप तो अपने आंचल में छुपा लेता है. बाप तो भिकारी हो या हो तबायत, बाप तो बाप होता है. बापा इतकं जगात मोठं कोणी नाही. तुमच्या डोळ्यात पाणी येईल. माझी सोनाली ताई कुठं बसली मला माहिती नाही, पण तिला विचारतोय आज, तिला बोलणार आहे मी. ऐका, माहिती मला सांगतो ना. आज तिच्याबद्दल बोलत असताना तिला सांगत, तिला विचारलं ना, के ताई तुझं माहेर कुठपर्यंत, तर तिच्या डोळ्यात पाणी येईल. तिच्या डोळ्यात पाणी येईल. ती सांगल, दादा माझं माहेर तिथपर्यंत जोपर्यंत माहेरामध्ये माझी आई आणि माझा बाप जिवंत आहे. दरवर्षी आखी माहेराला भाऊबीजेच्या सणाला आली की तिला माझ्या दोनही भावांना किती हजाराची साडी घेऊ द्या, पण मला वाटतं खिशातून चुरगळलेली नोट हातात काढून देणारा बाप होता. बापा इतकं मोठं कोणी नाही आहे. बापाबद्दल बोलायला गेलं तर तुमच्या डोळ्यात पाणी येईल. तुम्ही सगळ्या माहेराला जाता, जाता का नाही? माहेराला जाता का नाही? बोला ना जरा. माहेराला जाता, पण पिशवीमध्ये कांदे बटाटे लसूण मिरच्या टाकणारी कोण आहे? कोण आहे? आई आहे. पण सांगू का, हे टाकायला लावणारा तुमचा बाप आहे. बापा इतका अंतकरण नाही म्हणे मोठं कोणाचं. म्हणूनच बोलतात, माझ्या डोळ्यातली आसव, माझ्या डोळ्यातली आसव एकुणी मायेला पुसताना उरी होऊन का दाटतो या गोष्ट बापाची सांगताना त्याच्या पाटक्या सदऱ्याला किती थिगळ जोडलेली उभ्या आयुष्याला त्यानं कशी कातर लावलेली. मला कसं सोतया, मला कसं सोतया कोणी बाबा म्हणताना उरी होऊन का दाटतो या गोष्ट बापाची सांगताना.